काही महिन्यापूर्वीच शिक्षकांचे आंदोलन सुरू आहे. मात्र 25 सप्टेंबर पासून शिक्षक संघांनी काम बंद आंदोलन केले होते. यावर तोडगा काढण्यासाठी शिक्षकांनी व शासनाने एकत्र येऊन चर्चा देखील केली होती. मात्र शासनाने त्यावर फक्त आश्वासने दिली, कोणत्याही प्रकारची कारवाई केली नाहीये. त्यामुळे आज सातारा येथे शिवाजी विद्यापीठ शिक्षक संघाच्या वतीने सातारा जिल्हा अधिकारी कार्यालयावर विविध महाविद्यालयातील शिक्षकांनी एकत्र येऊन धरणे निदर्शने करून विविध मागण्यांसाठी मोर्चा व आंदोलन केलेले आहे. हे आंदोलन होते कायमस्वरूपी वेतन देऊन तासिका तत्वावर असणाऱ्या कर्मचाऱ्यांना व प्राध्यापकांना कायमस्वरूपी करावे, त्याचबरोबर सातवा वेतन आयोग लागू करावा अशा विविध मागण्यांसाठी त्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे केलेले आहे. यावेळी विद्यार्थ्यांनी त्यांना पाठिंबा देण्यासाठी यामध्ये सहभाग नोंदवला. त्याचबरोबर काही शिक्षकांनी व विद्यार्थ्यांनी आपल्या प्रतिक्रिया VM न्यूजला दिलेल्या आहेत. पाहूया या प्रतिक्रिया.
शिक्षण क्षेत्रात तावडेगिरी, शिक्षण क्षेत्रात तावडेगिरी, प्राध्यापकांना रस्त्यावर उतरवणाऱ्या सरकारचा, प्राध्यापकांना रस्त्यावर उतरवणाऱ्या सरकारचा, प्राध्यापकांना रस्त्यावर उतरवणाऱ्या सरकारचा. विनोद तावडे होश में आओ, विनोद तावडे, विनोद तावडे होश में आके, होश में आके, होश में आके, बात तो तुमको, बात तो तुमको, बात तो तुमको. शिवाजी विद्यापीठ शिक्षक संघाचा, शिवाजी विद्यापीठ शिक्षक संघाचा.
महाराष्ट्र प्राध्यापक महासंघाच्या वतीने आंदोलनाचे अनेक टप्पे शिक्षण क्षेत्रातल्या विविध समस्या सोडवण्यासाठी या वर्षभरामध्ये केलेल्या आहेत. त्याच्यामध्ये शासनानं कुठल्याही प्रकारची दखल न घेतल्यामुळं गेल्या 25 तारखेपासून आपण महाराष्ट्र प्राध्यापक महासंघाच्या वतीनं बेमुदत कामबंद आंदोलन जे आहे ते बेमुदत कामबंद आंदोलन सुरू केलेलं आहे आणि या कामबंद आंदोलनाचा आज 11वा दिवस आहे. ज्या दिवशी कामबंद आंदोलन सुरू झालं त्या दिवशी फक्त शिक्षण मंत्री महोदयांनी मीटिंग घेतली आणि त्याच्यामध्ये करतो बघतो अशा प्रकारे फक्त आश्वासन दिलेले आहेत. कुठल्याही प्रकारचं ठोस आश्वासन जे आहे, कालबद्ध कार्यक्रम जो आहे तो न दिल्यामुळं आणि एमफुक्टोचं त्याच्यामध्ये समाधान न झाल्यामुळं आज संपूर्ण महाराष्ट्रभर संपूर्ण सिनियर कॉलेजेस जे आहेत ती बंद आहेत आणि आंदोलन अतिशय तीव्र आहे. त्याचाच एक भाग म्हणून आज शिवाजी विद्यापीठ शिक्षक संघ सुटाच्या वतीनं आपण जिल्हाधिकारी कार्यालयासमोर या ठिकाणी धरणे आणि निदर्शनाचा कार्यक्रम आयोजित केला होता.
आत्ताच आम्ही आदरणीय गायकवाड साहेबांना.
नमस्कार, मी Shinde Supriya Hanumant, Yashwantrao Chavan institute of science Satara याची विद्यार्थिनी. मी आपणास तुमच्या सगळ्यासमोरच आता तुम्हाला दिसत असेल की जो शिक्षकांचा संप करण्यात आला आहे त्याच्यामागे म्हणजे त्यांच्या ज्या मान्य आहेत त्या सरकारने पूर्ण कराव्यात असं मला वाटतं. आणि ह्याचं नुकसान आम्हाला सगळ्या विद्यार्थ्यांना होत आहे. 100 जागा कॉलेजमध्ये जर 100 जागा असतील तर त्याच्यातले 50 पण टीचर्स हे नाही आहेत, म्हणजे परमनंट नाही आहेत, सगळे CHB मेसेजवर आहेत आणि त्यांना 6,000 रुपये पगार अशा पद्धतीने चालला आहे. मग हा पगार मग अंगणवाडीतल्या सेविकांना सुद्धा मिळतो. पण ह्या शिक्षकांचं जे सगळं चाललं आहे, संप वगैरे चाललं आहे, त्याच्यातून आमचं सगळ्यांचं नुकसान आहे. त्याचा उद्याचा भवितव्यात म्हणजे जो नागरिक जबाबदार नागरिक घडणार आहे त्याच्यावरती सगळ्यांचं म्हणजे नुकसान आहे आपल्या सगळ्यांचं. आणि शासनाने ह्या सगळ्या गोष्टींकडे लक्ष दिलं पाहिजे आणि लवकरात लवकर सगळ्या शिक्षकांच्या मान्य मागण्या करून आम्हाला म्हणजे पाठिंबा दिला पाहिजे. ह्याचं आपल्या राष्ट्रीय म्हणजे आपल्या देश पातळीवरती सुद्धा आपल्या सगळ्यांचं नुकसान होत आहे. जर एक शिक्षकच जर बाहेर येऊन जर त्याला संप करण्याची वेळ येत असेल तर आम्ही मुलं कसे घडणार ना. आणि आमच्या उद्या सगळ्यांचं भवितव्य या शिक्षकांवरच अवलंबून आहे. त्यामुळे आमच्या सगळ्यांच्या विद्यार्थ्यांची मागणी आहे की शासनाने लवकरात लवकर हा संप थांबवून आमच्या सगळ्या शिक्षकांच्या मागण्या मान्य कराव्या.
काल शरद पवार सातारमध्ये असताना काल खूप मोठा कार्यक्रम सातारमध्ये झाला, तर काल हा मोर्चा व्हायला पाहिजे होता.
हां,
तुम्हाला असं वाटत नाही का की आज काल शरद पवारांच्या कार्यक्रमाला सगळे टाळ्या वाजत होते, सगळे विद्यार्थी शिक्षक, मग आजच हा का घेतला संप, काल का घेतला नाही?
हो, का घेतला का तर शरद पवार आपल्या ह्याच्यामध्ये कोणीतरी म्हणजे वेगळं येणार आहे, पदाधिकारी येते की त्यांच्यावरती असा इम्पॅक्ट पडू नका. म्हणजे शिक्षकांनी किती विचार केला, जरी ते संपावर असले तरी वेळोवेळी ते आम्हाला विद्यार्थ्यांना सांगतात की नाही बाबा तुमचा रेग्युलर स्टडी चालू ठेवा. आणि ह्याच्यामध्ये आम्हाला सुद्धा कळतं की पुढचं फ्युचर आमचं ह्यांच्यावरती अवलंबून आहे आणि त्यामुळे आमचं त्यांना फुल सपोर्ट आहे. जरी आमचं फर्स्ट सेमिस्टर वाया गेलं तरी चालेल, पण शिक्षकांचा हा संप आणि त्यांच्या मागण्या मान्य झाल्या पाहिजे, याचा सगळ्यांना आपला फायदा आहे. आणि मेन म्हणजे आपल्या देशाचा कणा असं शेतकरी, त्याच्यानंतर हा दुसरा शिक्षकच म्हटला पाहिजे आणि त्यांच्यामुळे आम्ही घडतो आणि त्यांच्या मागण्या ह्या मान्य झाल्याच पाहिजेत असं वाटतं. आणि जर शिक्षकांना जर संप करून जर हे सगळं करायला लागत असेल तर मग आम्हाला दिक्कत वाटते की उद्या आम्ही असणार आहे. जर शिक्षकच त्यांना त्यांचे जे मागण्या आहेत, पेन्शन म्हणा वगैरे काय असेल तर ते सगळं मान्य झालं पाहिजे की त्यांना त्यांच्या निवृत्तीनंतर सुद्धा पेन्शन भेटते असं, पण आत्ता का नाही भेटू शकत असं. जर एखादा सिव्हिल सर्व्हिसियन असेल तर तो त्याच्या ड्युटीनंतर त्याला जर सरकारी नोकरी दुसरीकडे भेटत असेल तर शिक्षकांना का नको असं आम्हाला वाटतं. आणि आमचं सगळ्यांचा शिक्षकांना फुल सपोर्ट आहे. We want justice, we want justice आणि आम्ही त्यांच्यासाठी लढा देणार. पण आम्ही संपामध्ये कायम आहोत.
मागील 5 वर्षापूर्वी आमच्या सर्व प्राध्यापकांचा 71 दिवसाचा पगार जो अजून शासनानं आम्हाला दिलेला नाही तो द्यावा.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे जर शिक्षकांना
नवीन पेन्शन योजना जी आहे हे प्राध्यापक जिवंत असेपर्यंत त्यांना ते पैसे मिळणार नाहीत, तर त्यांचा मृत्यू झाल्यानंतर त्यांना ते सगळे पैसे मिळणार. अशी जी एक नव्या पेन्शनमध्ये अट आहे ती अट आम्हाला नको आहे. आम्हाला सर्व प्राध्यापकांना 2005 नंतर लागलेल्या प्राध्यापकांना जुनीच पेन्शन योजना लागू करा. सातवा वेतन आयोग तुम्ही बाकीच्या सर्व कर्मचाऱ्यांना लागू करता, मग तो शिक्षण क्षेत्रासाठी का नाही, मग तो आम्हालाही लागू करावा.
आमची पहिली मागणी आहे की समान काम समान वेतन आणि तासिका तत्वावर जे लोक काम करतात त्यांना न्याय मिळाला पाहिजे, त्यांना पूर्ण वेतन मिळालं पाहिजे.
जे शिक्षक जे आहेत त्यांचं मानधन जे आहे ते तुटपुंज आहे, त्यांना फुल टाईम काम करायला लावलं जातं आणि मानधन मात्र 6 तासिकेचं दिलं जातं, ते अतिशय अपुरं आहे. एक तर विद्यार्थ्याचं प्रचंड नुकसान होत आहे आणि त्यांच्या भावी काळामध्ये अडचणी निर्माण होत आहे.